हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवले आपण बटाटा चकल्या. त्या मी बटाटा चकल्या मी पहिल्यांदाच बनवल्या होत्या. त्यासाठी मी घेतला होता 1 किलो साबुदाणा, तो मी रात्री भिजू घातला होता. 1 किलो साबुदाणा. नंतर घेतले मी बटाटे. 1 किलो साबुदाण्याला 4 किलो बटाटे मी त्याची छिलके काढून ठेवले होते पाण्यात, म्हणजे सकाळी आपल्याला इझिली ते शिजू घालता येईल आणि शिजल्यानंतर जे चटके बसतात ते बसणार नाही. ते छिलके काढून ठेवले की म्हणजे ते इझिली जातं आपल्याला. मग मी असे 2 तुकडे केले होते, बटाटे मोठे असल्यामुळं कुकरमध्ये व्यवस्थित शिजेल म्हणून मी असे कट करून घेतले बटाटे. नंतर कुकरला लावून घेतले. कुकरला 2 शिट्ट्या करून घेतल्या बटाट्याच्या. नंतर इथं बटाटे शिजून झाले आपले. नंतर घेतले इथं आपल्या किसणीने बारीक करून बटाटे. किसणीने बारीक केले की काय होतं ना, त्यात जे आलू बटाट्याचे तुकडे असतात ते राहत नाही, ते आपल्याला चकल्या करायला इझिली जातात समजा. नंतर घेतला इथं मी आपला 1 किलो साबुदाणा बटाट्यात टाकून नंतर घेतली मी 3 चम्मच लाल तिखट, नंतर आपल्या चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यानंतर छान त्याला मिक्स करून घ्यायचं, एक जीव व्यवस्थित मिक्स झालं पाहिजेत बटाटे आणि साबुदाणा. नंतर टेरेसवर मी कुरड्या आपल्या चकल्या टाकून घेतल्या. मी फर्स्ट टाईम केल्या होत्या. आकार एवढा व्यवस्थित जमला नाही, पण छान झाल्या, टेस्टला खूप छान झाल्या.
ते काय बोलले?
माझ्या चकल्या एका दिवसातच सुकल्या होत्या.
इंस्पिरेशनल उनका भी काम रहा है, उनकी जर्नी रही है पिछले कुछ सालों में। हुआ कि जो एक हमारा सिस्टम बन चुका था।
नंतर इथं मी फ्राय करून बघितल्या, खूप छान फुलल्या होत्या. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.